होय यंदा कॅनल वर पाईपलाईन करायचं म्हणतोय अरे कांद्याला नाही बाजार टिकून राहिला काय करावा कर्ज बाजार लोकांचा काढायचं म्हणलं अरे मग कांद्यापेक्षा ते बारा ना तिथं पाच गुंटे वावर घेऊ वी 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 एक वीर बांधू आणि मग तिथून पाईपलाईन करू करून एक लाखात होईन पण ती कायमची खटखट निघून जाईन मस्त खरं झालं बापा लोकाचं रीन काढायच म्हणत पूर्ण झाली इकडं काय माहिती तीन हे बघ ही जगण्याने पराजा हद्दच पार करून टाकली काय केलं काय झालं काय केली मला माहिती प्रेम चिठ्ठी दिली म्हणून माई प्रेम चिठ्ठी घेऊन वाचन ये कसलं चांगले इडे काय तुम्हाला मला कायच काय म्हणतो मला म्हणतो हा तू माही मी तुझा बो काढून तू माझी मान मी मी तुझ का मी काय तू बघ की त्याच्यात लिहिलंय सगळं त्यांनी काय का कसं म्हणावं करू काय करायचं म्हणजे तू किती त्रास देतोय मला शेण काढायचं बघा की वहिनी मला तर काय म्हणतो मला म्हणतो आमच्या घरी लय शाळा ये मशी, मशी। आणि शाळा आहे म्हणी त्यांचं शेण काढाय मी आता याचं काय शेण काढायला असलं तिकडं खंड खंडी भरत म्हणून आम्हाला आडव नाही बांधायचं तपलं तुझ भाग मारायचं काय गरज नाही मला त्याची दादा तू एकदा त्याला खसकवस बरं धरू रोजच झाले अगं तो हे तो राहत बघू मी काय मला घेऊ मी म्हणलं दादाला काढायची तुझ्या पायात नव्हते काय एखादी मच हाणलं मी त्याला काय बाय अवघडच का नाही बाबा काय खरं नाही बोलून घेऊन कस काय असं पद्धत काय शेण काढाय बोलू दे का बघ की सारखं सारखं बघ झाप चांगला हॅलो हॅलो हा बोल ना इकडे ये ना घरी काम आहे तुमच्याकडं बर बर चाल लगेच ये

मग म्हणजे पन्नास मशीनचा मालक एवढ्या मशीनचा मालक म्हणलो त्यांना लस्सी थंडाई तुम्ही सर तर सरबत कसं आंबट नाही करत ना गोड पाहिजे गोड पाहिजे आपण पाहून चांगला पाहिजे यांचा आहे का नाही ताक बी नसत जमत तुम्हाला दही दही लस्सी घेतो ना नाही आता एवढं तुम्ही त्यांना रस्त्यात बोलता म्हणले घरापर्यंत आले ना तुम्ही लग्नापर्यंत मागणी घालायची आपली मनातली गोष्ट होती मनातली होती का मग एक काम करता आम्हाला तरी का जा तिकडे आळंदीत कुठंतरी लग्न करा नाही का लग्न चांगलं करायचे का नाही का आपल्याला तुम्हाला जे आवडत ते कस आमच्या पर्यंत आले असते तर अजून चांगलं झालं असतं अहो आधी पुढच्या मनातलं काढून घ्यायचं आम्हाला म्हणून ती चिठ्ठी दिली आता एकदा ही चिठ्ठी तुम्हीच वाचा आणि तुम्हीच सांगा काय म्हणणं तुमचं एकदा आम्हाला तरी कळू दे अहो ती लवले लेटर लोक प्रेमनी सांग वाचा एकदा लाज लेटर मध्ये अरे सगळ्यांसमोर बोलायला आता लग्नाची मागणी करायची उद्या होणारी बायकू मग कसं काय करायचं आम्हाला तरी कळू द्या काय लिहू शकता किती जपू शकता तिला बघू दे काय काय एवढा मोठा चान्स येणार आधी सुईचे तरा त्यांना बी कळ माझं प्रेम किती आधी सुईचे दरा हा प्रिय खुशबू तुला बरेच दिवस झालं सांगणार होतो पण आज मनातली गोष्ट वाटावा आली मला तू खूप आवडती म्हशीच्या दुधात पडलेल्या माशीप्रमाणे मी तुझ्या दुधात <laughs> मी तुझ्या प्रेमात बुडून गेलेलो आहे तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा माझ्या आयुष्यात सुवास येऊ दे तुझं वाणी डोळं पाहिलं की मला बोका झाल्यासारखं वाटतं डिरीत दूध घालून तुला दूध वाटतंय ते आता <laughs> अंड्यावानी तोंड पाहिलं तुझ कि मला कोंबडा झाल्यावानी वाटत शिडीवानी लाजन पाहिलं कि मला वाटतं काष्टीच्या बाजारात मी ठरवलं कि हे जानवर आपल्याच दावणीला बांधायचं आणि तुझ्यासाठी कविता केली मी तू शिरा तर मी पोहा तू कडई मी तवा तू जिरा तर मी वावा सांग माझी वर्षी कावा आता कोण खायलाच लागणार नाही सगळे पोहे शिरा येतच भेट दे म्हणलं तुझाच लाडका जगण्या गुरा मागला मागला गुरा मागला शेण काढाय ठेवायचं का इला माग द्यायची गडी लावणार का लग्न करायला तुमचं वय झालं आता काय करायचं लग्न करून उपयोग काय तर कशाला लग्न करता थोड्यासाठी होय अहो ऐका ना राहिलेलं वयात राहिलेले माझ्या होऊ द्या ना कारण करू द्या लग्न त्याच्या माझ्या तिकडे गुरामाग करीत असेल ना एवढा गुरातन माणसात फरक असतो आता गुरातन मागात मला सांगा ह्याला उपाध्या काय दे दिल्यात बोकाड शेळी कोंबड्याच काय राहिलं काय अहो तुम्ही भावना समजून घ्या तुम्ही घेणार भावना बघता का इथं भावनांची कदर आहे का इथं उद्या तुम्ही काय करायचं कुणाला बघायचं तुला पटतय हे बिलकुल नाही आता जर पूर्गी धडधडी बोलती तर पुढं काय करायला पाहिजे सांगा तुम्ही तसा थोडाफार विचार करून बघा तुम्ही आम्ही विचार करण्यापेक्षा जिच्यावर लग्न करायचं तिने विचार केला पाहिजे मी काय करू मला काय करतो तुम्ही नाही पण आता वय होत आले म्हणून पटकन उरकून टाकायचे बघा तुम्ही आता ही रस्त्याला बोलूस तर तिकडे एखाद्याला म्हणायचं दोन पैसे द्यायचे पण लग्न करून घ्यायचं आता आमच्या पुरीलाच आवडत नाही तर करायचं काय थोडंफार तरी आवडत असेल की काय माणूस नाही म्हणती ती नाही आवडत तिला तुम्ही दादा डायरेक्ट काढून घ्या लोकांना याला ना, ना समजणार नाही तुम्ही एवढं प्रेमान सांगता येते अगं तोडा विचार करकी एवढी गुर बिरे एवढी प्रॉपर्टी कोलाच्या बोखंडी घालायची बी तोच भोखंडी राहते तेवढी बॉकांडी घालायची उलट पालट बोलती सांग तिला कशी तुमची पोरगी बोलत थंडवाद थोडं तुमचं वय झालंय आता तुमच्या वय पंचाळीस पन्नास वेळ उजाडलं राहिल थोड्यासाठी कशाला लग्न करता उद्या लेकर तुम्हाला होणारच वाल। नाहीत वय झालं म्हणून काय वाघ म्हातारा झाला म्हणून शिकार करायची सरतो का हा का तुम्हाला आपल्याला नाही पटत बघा नाही नाही अजिबात नाही पटत आता माझं तुम्ही ऐका तुम्हाला जर त्या पोरीन जर तिथं चप्पल काढली काय बोलली तर ते तुमच्या वयाला शोभणार नाही एक काम करा तुम्ही माझ्यावर चला तुम्हाला चला चला समजून सांगतो चला तिला एकदा बाय करा तुम्ही आणि तिला विचार करतो मला विचार कर मला करीन विचार विचार कर लागला थोडा पार तरी आता दिलाय वेळ दिलाय तिला चला या आपण थोडं बघा की नाही यांच झालंय का बाजूच्या बायको माझे का आता ती तेवढे तर सोडा नाही मग मी पक्क नाही समजू का मी आहे नी तर मला विचार ना बघा बाय माणसाचा आबरू काढायचं काय तुम्ही हाताने करून घेऊ नका तुमच्या वयाला ते शोभत नाही आणि ती वर वेळ आणली तर तुम्हाला बघितलं तिथून बरं लवकर चला खाला परत यायच नाही इकडे डोक्यात शोध नाही आडवायचं नाही असते पळा निघा चला चांगले माणसं निघा